वरून खालून दोन्ही बाजूंना आपण याला गोल्डन कलरवर भाजून घ्यायचं आहे. तूप टाकून बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे याचा. आणि याच्यामध्ये लसूण पात वगैरे घातल्यामुळं खायला पण खूप टेस्टी लागते. जास्त कांदा घातलेला आहे याच्यामध्ये, त्यामुळे खूप टेस्टी असा लागतो हा पराठा. आता आपण अशा प्रकारे याला भाजून घेतलेला आहे. याच्यावर तूप घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही बटर लावू शकता आणि बटर जरी नसेल तर तुम्ही त्याला तेलसुद्धा लावू शकता. तर मंडळी, सुनीता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण याच्या अगोदर थालीपीठं बघितलेत, मिक्स पिठाचे पराठे बघितलेले आहेत. आज आपण बनवूया आलू पराठा. आलू पराठा मी 2 माणसासाठी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे 2 कांदे मीडियम साईजचे असे बारीक चॉप करून घेतलेले आहे. इथे एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. इथे लसणाची पात आहे. लसणाची पात माझ्याकडे होती म्हणून मी घातली, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालू शकतं. इथे कोथिंबीर घेतलेली एक वाटी मी धुवून स्वच्छ करून निवडून अशी बारीक चिरून घेतलेली आहे. 200 ग्रॅम बटाटे घेतलेले आहे शिजवून, त्याला सोलून घेतलेला आहे आणि कणिक मळून घेतलेली आहे. इथं 2-4 मिरच्या घेतलेल्या आहेत मी धुवून स्वच्छ पुसून, त्याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि थोडेसे जिरे घालून आता मी याला चॉप करून घेणार आहे. आलू घालून घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, आपलं वाटण घालून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा ह्या चमच्याने धनेपूड घातलेले आहे, थोडेसे जिरे घातलेले आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि आपण आपल्या पिठामध्ये अगोदरच थोडंसं मीठ असतं त्यामुळे याच्यामध्ये थोडंसंच मीठ घातलेलं आहे. आता याच्यात आपण अद्रक पिसून घेणार आहोत. आता या खिसणीच्या साहाय्याने मी कद्दूकस करून अद्रक घातलेली याच्यामध्ये. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे आपण याला एकजीव करून याला मिक्स करून घेणार आहोत. बटाटा असा छानपैकी शिजलेला आहे, कारण मी जुना बटाटा घेतला होता आणि 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, त्यामुळं बटाटा पण आपला सुंदर असा शिजलेला आहे. असं हाताने याला एकजीव करून घ्यायचं आहे. प्रकारे आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण उंडे करून घेणार आहोत. प्रकारे आपण याचं तोंड दाबून घेतलेलं आहे आणि आता आपण याला लाटून घेणार आहोत. गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. इथे तूप घेतलेलं आहे पराठा लावण्यासाठी. एवढी अशी गोळी घेतलेली, मोठे लिंबू एवढी. आता आपण ती अशी लाटून घेतलेली पीठ लावून आणि त्याच्यामध्ये आपण आता स्टफिंग भरणार आहोत.
असं स्टफिंग भरून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये एवढंसं. जेवढं पीठ घेतलं तेवढंच आपण स्टफिंग घेतलेलं आहे. आणि आता तोंड मिटून आपण लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हा पराठा लाटून घेतलेला आहे एवढा असा. आता तव्यावर घालून घेतला, असं तव्यावर घालून घ्यायचा. मिनिटासाठी आपण याला खालच्या बाजूने शेकून घेतला. आता वरच्या बाजूने याला आपण आता शेकून घेणार आहोत अशा प्रकारे. आता आपला पराठा हा चांगला भाजलेला आहे. आता आपण त्याला तूप लावून घेऊया. तूप थोडंसं जास्त लावायचं. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल लावू शकता किंवा बटर पण लावू शकता. अशा प्रकारे आपला हा पराठा तयार झालेला आहे.